आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले भविष्य. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. वृद्ध असो की जवान, सर्वच करा मतदान. वृद्ध असो की जवान, सर्वच करा मतदान.
आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. आद्य कर्तव्य भारतीयांचे पवित्र कार्य मतदानाचे. आद्य कर्तव्य भारतीयांचे पवित्र कार्य मतदान.
चला मतदान करूया, लोकशाही रुजूया. चला मतदान करूया, लोकशाही रुजूया.
मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया. मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
वाढू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. वाढू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.